नमस्कार मित्रांनो, आज 13 April. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आजही वादळी पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये आज गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. विदर्भ तसेच इकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडू वगैरे या परिसरावर हवेची चक्राकार स्थिती किंवा कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे सकाळपासूनच विदर्भाच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल, तर दुपारनंतर महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण विभाग आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि आसपासच्या भागावर देखील हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. मागील 2 दिवसापासून विदर्भाच्या आसपासच्या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळाला, त्यामुळे तापमानात मोठ्या प्रमाणात चढउतार बघायला मिळाला. नागपूर विभागामध्ये बहुतांश भागामध्ये तापमानात घट होताना बघायला मिळाले आहे. जास्तीचं तापमान 40 अंशाच्या आसपास किंवा 40 अंशाच्या आत येताना बघायला मिळत आहे. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सकाळपासूनच पाऊस राहण्याची शक्यता अमरावती, आर्वी, कोंढाली, वर्धा, नागपूर, इकडं उमरेड, ताडोबा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळेल. सकाळपासून काही हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण मित्रांनो दुपारपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर जे काही जिल्हे आहेत चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी दुपारपर्यंत आपल्याला पाऊस बघायला मिळेल. या व्यतिरिक्त पावसाची शक्यता सकाळपासून नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. देगलूर, उदगीर, अहमदपूर या परिसरामध्ये सुद्धा ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो दुपारनंतर पुन्हा पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. काही काही ठिकाणीच वादळी वारे बघायला मिळतील. या व्यतिरिक्त दुपारनंतर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला तसेच वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक परिसरामध्ये आज पावसाची शक्यता अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये आहे. तसेच नाशिक विभाग आणि पुणे विभाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे विभागातील सोलापूर तसेच कोल्हापूर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु हा पाऊस देखील तुरळक ठिकाणी आहे. त्यामध्ये पूर्व भागातील जिल्हे नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त पुणे विभागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सांगली तसेच कोडोली, इकडं सावंतवाडी वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वादळी वारे बघायला मिळतील. वाऱ्यामध्ये काही काही भागामध्ये हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. हलका पाऊस देखील विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. आज दुपारनंतर नागपूर विभागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, वादळी वारे आपण स्क्रीनवर बघू शकता. उत्तर महाराष्ट्रात काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. तसेच इकडं नागपूर विभागातील एकदम कडेच्या पूर्वी परिसरामध्ये काही भागामध्ये वादळी वाऱ्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये वादळी वारे, वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर तुरळक परिसरामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. नागपूर विभाग आणि अमरावती विभाग, अमरावती विभागातील यवतमाळ आसपासच्या परिसरामध्ये, पुसद आणि आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी, यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये, तसेच वर्धा, उमरेड, इकडं ताडोबा, नागपूर आसपासचा परिसर येथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी जोरदार वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल जरी झाला तरी दुपारच्या अपडेटमध्ये आपल्याला अपडेट मिळेलच. धन्यवाद.